नमस्कार. सध्या सोशल मीडियाचे युग आहे, त्यामुळेच दिसणे, व्यक्तिमत्व, सौंदर्य हे परवलीचे शब्द झाले आहेत. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना वाटते आपण प्रेझेंटेबल असावे, सुंदर दिसावे आणि हे अगदी नैसर्गिक आहे. तरी हे एक प्रकारचे मायाजाल आहे. मार्केटिंगच्या या जमान्यात सौंदर्य ही सर्वाधिक विकली जाणारी कन्सेप्ट आहे. खरे तर सौंदर्य असते ते म्हणजे एखाद्या व्यक्तीचे आरोग्य, त्या व्यक्तीचा स्वभाव किंवा व्यक्तिमत्व यामध्ये, आणि सर्वात महत्वाचे बघणाऱ्याच्या दृष्टीमध्ये. Beauty lies in the eyes of beholder. म्हणूनच आपले मूल कसेही असले तरी प्रत्येक आईला जगातले सर्वात सुंदर मूल वाटते. काळ्या दगडी मूर्तीमध्ये भक्ताला जगभरातले सौंदर्य दिसते ते त्याच्या दृष्टीमुळेच. असो, माझ्याकडे एक रुग्ण आला. त्याला अपचन, अम्लपित्त आणि तारुण्यपिटिका अशा तक्रारी होत्या. त्याची केस घेतल्यानंतर त्याला पथ्याविषयी सांगितले तेव्हा तो युवक म्हणाला, डॉक्टर, मला ऍसिडिटीचे काहीच वाटत नाही, आधी माझे pimples बरे करा. चेहऱ्यावर pimples असल्यामुळे मी अस्वस्थ होतो, माझा कॉन्फिडन्स कमी होतो. पण आम्लपित्त आणि अपचनामुळेच तुझी स्किन खराब होते हे त्याला फार समजावून सांगावे लागले. आयुर्वेद शास्त्राने सौंदर्य या संकल्पनेविषयी फार मूलभूत विचार केला आहे. तारुण्यपिटिका किंवा pimples या संदर्भात आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आपण या युट्यूब व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा, arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. सोशल मीडिया आणि जाहिरातबाजी यामुळे सध्या दिसण्याला अभूतपूर्व महत्त्व प्राप्त झाले आहे. दिसते तसे नसते हे माहीत असूनही जग वारंवार फसते. सौंदर्याची बाजारपेठ सध्या इतकी जोरात आहे की इम्प्लांटेशन, कॉस्मेटिक सर्जरी अगदी सामान्य झाल्या आहेत. खरे तर प्रत्येक व्यक्तीच्या वेगळेपणातच सौंदर्य आहे. आयुर्वेद शास्त्र नुसते बाह्य सौंदर्याकडे लक्ष न देता आतून व्यक्तिमत्व कसे उजळेल त्यासाठी मार्गदर्शन करणारे वैद्यकशास्त्र आहे. केसांची चमक, त्वचेचे आरोग्य, डोळ्यांचे आरोग्य यावर विशेषतः सौंदर्य अवलंबून असते. निरोगी, सुदृढ आणि आनंदी व्यक्तीच्या त्वचेवर, डोळ्यांमध्ये एक वेगळी चमक असते, ती केवळ आरोग्यामुळेच येते. तारुण्यपिटिका किंवा pimples आयुर्वेदानुसार एक क्षुद्र रोग आहे. पूर्वीच्या काळी नैसर्गिक जीवनशैलीमुळे कदाचित या व्याधीचे प्रमाण कमी असावे, म्हणून आयुर्वेदाने याचा समावेश क्षुद्र रोगात केला असावा. सध्या मात्र चेहऱ्यावर एक जरी पिंपल आला तरी तरुणांना, मुलांना, मुलींना ती अगदी गंभीर समस्या वाटते आणि सध्याच्या काळात खरेच याचे प्रमाण वाढले आहेच. विशेषतः वयात येताना चेहऱ्यावर, मान, गळा किंवा खांदे या ठिकाणी येणारे बारीक मोठे फोड म्हणजेच तारुण्यपिटिका. क्वचित हे फोड मोठे होतात, दुखतात, त्यातून पस किंवा पाणी येऊ शकते. अशा वेळी बरीच तरुण मुले मुली एकतर हे फोड फोडतात किंवा सोशल मीडियावर पाहून कोणती ना कोणती क्रीम, लेप असे काही वापरतात. पण या दोन्ही उपायांमुळे pimples मुळापासून जात नाहीत, उलट चेहऱ्यावर खड्डे पडणे किंवा डाग पडणे असे दुष्परिणाम होतात. म्हणून आज आपण पाहूया pimples येण्याची प्रमुख कारणे आणि त्याचे ayurvedic upchar काय आहेत.
आयुर्वेदानुसार तरुण वय हे पित्ताचे वय. या वयात पित्तदुष्टी करणारा आहार विहार घेतला तर त्यामुळे शरीरातील उष्णता वाढते, रक्त दूषित होते, म्हणून याच वयात pimples येण्याचे प्रमाण जास्त असते. पित्तकर आहार विहार म्हणजे नेमका कोणता? आयुर्वेदानुसार पित्तदुष्टी करणारे घटक म्हणजे उष्ण, तीक्ष्ण, तिखट, मसालेदार, तेलकट पदार्थ. तरुण किंवा मुलांच्या आहारात नेमके हेच पदार्थ जास्त असतात. या वयात हार्मोनल बदलांमुळे त्वचा तेलकट झालेली असते, त्यात आणखी भर म्हणून आहारात अतिरिक्त तेल गेले तर रोमकूपांमध्ये ज्या तैलग्रंथी असतात तिथे सूज येते आणि इन्फेक्शन झाले तर पिंपल येतो. चॉकलेट, केक, मिल्कशेक, चहा, कॉफी या पदार्थांचे प्रमाणही सध्या खूप वाढले आहे. यामुळे अतिरिक्त साखर जी आहे ती शरीरात आमदोष किंवा उष्णता निर्माण करते आणि त्याचा परिणाम म्हणून त्वचा दूषित होते. रोजच अगदी मध्यरात्रीनंतर झोपणे आणि उशिरा उठणे, सतत ताणतणाव किंवा चिडचिड करणे ही देखील pimples येण्याची महत्वाची कारणे आहेत. अपचन किंवा पोट साफ नसणे या कारणामुळे देखील त्वचा दूषित होते. असंतुलित आहार आणि चुकीची जीवनशैली यामुळे बऱ्याच जणांना मलावरोधाची समस्या असते. हा अनावश्यक मल किंवा टॉक्झिन शरीरात साचून राहिल्यामुळे pimples येऊ शकतात. सतत वेगवेगळी कॉस्मेटिक्स किंवा मेकअपचे साहित्य वापरणे यामुळे देखील त्वचा खराब होते. विशेषतः pimples असताना स्क्रब करणे, त्वचा जोरात घासणे, पील ऑफ प्रॉडक्ट्स वापरणे किंवा वेगवेगळे कॉस्मेटिक्स यामुळे त्वचेचे फारच नुकसान होते. याचबरोबर डोक्यात कोंडा असेल तर त्यामुळेही कपाळ आणि आजूबाजूच्या भागावर बारीक pimples येऊ शकतात. अशा वेळी चेहऱ्याऐवजी केसांची मुळे, त्वचा याकडे लक्ष देणे जास्त आवश्यक असते. आयुर्वेदानुसार या समस्येसाठी काही सोपे बाह्य उपचार. जेव्हा pimples आणि काळे डाग असतात तेव्हा आवळा आणि आंबे हळद पावडर पाण्यात भिजवून लेप करावा. त्वचा कोरडी असेल तर हळद आणि लोणी त्वचेला लावल्यामुळे त्वचा मृदू होते आणि इन्फेक्शनही कमी झाल्यामुळे pimples कमी होतात. याचबरोबर लोध्र पावडर, धणे, वेखंड यांचा लेप केल्यामुळे बारीक, काळपट आणि स्पर्शाला काट्याप्रमाणे कठीण असणाऱ्या pimples मध्ये फायदा होतो. मंजिष्ठा आणि मध यांचा लेप केल्यामुळे त्वचेवरचे काळपट डाग कमी होतात. वडाचे अंकुर आणि मसुराचे पीठ याचा लेप पाण्यामध्ये लावला तर Tarunyapitika कमी होतात. pimples येऊन गेल्यानंतर जे खड्डे किंवा डाग आहेत त्यांच्यासाठी जायफळ आणि केशर पाण्यात किंवा दुधात उगाळून लावावे. ज्यांना असे लेप घरी बनवणे शक्य नाही त्यांच्यासाठी निंबसाल, हळद, चंदन, मंजिष्ठा, अनंता, मुलतानी माती अशा अनेक औषधांपासून बनवलेला अर्हम facepack उपलब्ध आहे. ऑर्डर करण्यासाठी आपण व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची पाने गळत असतील तर मुळाशी खत घालावे लागते, तसेच pimples किंवा त्वचेच्या कुठल्याही समस्यांसाठी वरवरचे औषधोपचार करण्याऐवजी पोट, पचनशक्ती, रक्तदुष्टी यांचा विचार करून पोटातून औषधे घ्यावी लागतात.
यामध्ये पोटातल्या आहारामध्ये किंवा उपचारामध्ये पहिले पथ्य म्हणजे तेल, साखर आणि मीठ यांचे प्रमाण कमी करणे. हरिद्रा म्हणजे हळद किंवा आंबे हळद या त्वचेसाठी अतिशय उत्तम गुणकारी अशा दोन औषधी आहेत. दूध, पाणी किंवा गुळाबरोबर हळद नियमितपणे घेतली तर त्वचेचे आरोग्य सुधारते, इन्फेक्शन कमी होऊन ग्लो येतो. बोलीभाषेत सुद्धा पी हळद आणि हो गोरी हा वाक्प्रचार जो आहे त्या हळदीच्या गुणामुळेच प्रचलित झाला आहे. अनेक आधुनिक कॉस्मेटिक क्रीम्समध्ये देखील टर्मरिक म्हणजेच हळद वापरली जाते. याशिवाय पोटातून घेण्यासाठी त्रिफळा चूर्ण किंवा महामंजिष्ठादी काढा अशी अनेक रक्तशोधक औषधे वैद्य वापरतात. मात्र सर्वांना एकच औषध लागू पडत नाही, त्यामुळे या संदर्भात डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. पोटातून औषधे घेताना pimples किती आहेत, पेशंटचे वय, त्याचा त्वचेचा पोत कसा आहे या सर्वांचा बारकाईने विचार करून उपचार केले तरच फायदा होतो. जेव्हा खूप जास्त pimples असतील तेव्हा वमन, रक्तमोक्षण, नस्य या पंचकर्मांचा अतिशय उत्तम उपयोग होतो. पंचकर्म, पोटातून घेतलेली औषधे यांचा परिणाम पथ्य पाळले तर दीर्घकाळपर्यंत टिकतो. केवळ बाह्य औषधे किंवा कॉस्मेटिक्स पुरेशी नाहीत. आयुर्वेद हे शास्त्र व्यक्तीला आतून बरे करण्याकडे लक्ष देते. केवळ वरवरचा किंवा तात्पुरता उपचार म्हणजे शुद्ध चिकित्सा नाही. आयुर्वेदाच्या उपचारांमुळे साईड इफेक्ट्स नाहीत, पण साईड बेनिफिट्स म्हणजे एक्स्ट्रा फायदे नक्की मिळतात. सुंदर दिसण्यासाठी बाजारात हजारो नव्हे लाखो प्रॉडक्ट्स आहेत, पण खरे सौंदर्य आतून यावे लागते. त्यासाठी काय हवे? योग्य आहार, योग्य विहार, योग्य जीवनशैली आणि योग्य झोप. अर्थात झोपेचे प्रमाण, झोपण्या उठण्याची वेळ यामुळे खूप फरक पडतो. आणि शेवटचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रसन्न मनस्थिती. यांचे संतुलन म्हणजेच सौंदर्य. सौंदर्याचे हे चार पिलर्स किंवा खांब म्हणता येतील. यातील एकही डळमळीत झाला की सौंदर्याचा तोल बिघडतो. सध्या धावपळ, ताणतणाव, प्रदूषण यामुळे अनेकांना त्वचा, केस, डोळे अशा तक्रारी असतात. त्यासाठी केमिकल Treatment चा आधार घेतला की तात्पुरता उपयोग होतो, पुन्हा पहिले पाढे पंचावन्न. म्हणून वरवरचा विचार न करता मुळापासून उपचारांसाठी आयुर्वेदाकडे वळूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल यासाठीचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी arham ayurved हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.